पर्यावरणपूरक गणेश मूर्तींसाठी महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या कोल्हापूर जिल्ह्यातील पोहाळे तर्फ बोरगाव येथील गणपती विसर्जन मिरवणुका शांततेत आणि विविध उपक्रमांनी संपन्न. भावूक वातावरणामध्ये लाडक्या गणपती बाप्पाला दिला निरोप. पर्यावरणपूरक गणेश मूर्तींसाठी महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या कोल्हापूर जिल्ह्यातील पोहाळे तर्फ बोरगाव येथील गौरी गणपती विसर्जन मिरवणूक गुरुवारी विविध प्रबोधनपर उपक्रमांनी आणि शांततेत संपन्न झाली. घरगुती आणि सार्वजनिक गणेश मंडळाच्या गणेश मूर्तींचं विसर्जन गुरुवारी झाले. सालाबादप्रमाणे पथदर्शी प्रयोग सादर करत विद्यानगर तरुण मंडळाने शिवचरित्र संकल्पनेवर आधारित स्तुत्य असा नाट्यप्रयोग सादर करत ग्रामस्थांची मने जिंकली. पोहाळे तर्फ बोरगाव येथील ग्रामपंचायतीच्या वतीनं विसर्जन मिरवणुकीदरम्यान निर्माल्य संकलित करण्यात आलं. लेझिम, हलगी आणि डॉल्बीच्या ठेक्यावर नृत्य करत आनंद, आझाद, हनुमान, मामाभाचे आणि हिंदवी तरुण मंडळाच्या तरुणांनी गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणा देत आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला. महिला आणि युवती विसर्जन मिरवणुकीमध्ये पारंपरिक वेशभूषा परिधान करून सहभागी झाल्या होत्या. झिम्मा आणि फुगडीचा फेर धरत भावपूर्ण वातावरणामध्ये महिलांनी गणपती बाप्पाला निरोप दिला. प्रतिनिधी संदीप खवळे, Maharashtra Janman Varta, कोल्हापूर.